माता निशिदिन तुमको घ्यावत हरि शिवजी दाता. ओम जय जय गौ माता.
मी सगळ्यांना विनंती करतो.
बाबांचा जयघोष आपण करणार आहोत. श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गडबडू नका, शांत.
की जय. सचिंतन सुगुरुदेव दत्त की जय. बाबाजी नाईक ग्रामस्थाच्या वतीनं व शाळेच्या वतीनं एक गदा दिलेली आहे. ती पालीस फक्त चांदीचे. आता आज आज पाचव्या दिवसात बाबाजींनी भेट दिलेली आहे. त्यांचा सुद्धा सत्कार करावा अशी त्यांना विनंती. त्याचबरोबर आमचे संपादक नरेंद्र पाटील काळे यांचा सुद्धा
नको नको आपलं.
सत्कार माझा करावा असं विनंती करतो. त्याचबरोबर वेळोवेळी आमच्या गोशाळेला सहकार्य असणारे आमचे संतोषजी काळे सर यांचा सुद्धा सत्कार करावा असं विनंती करतो. त्याचबरोबर गोशाळेला असो, सप्ताहाला असो, आमचे एक व्यापारी व्यावसायिक बंडू शेख काळे, दिगंबर काळे यांनी माझ्या ते सत्कार स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो. जरी कोणाचं नाव, कोणाचा सत्कार राहिला असेल तर मी मनापासून माफी मागतो, कारण घाई गडबडीत हा कार्यक्रम झालेला आहे. कोणाचं हुकून चुकून नाव राहिलं असेल तर मी त्याबद्दल क्षमास्व. आणि आपण त्याचबरोबर चला नरेंद्र पाटील चला, ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बातम्या पोहोच करण्याचं काम करतात असे आपले नरेंद्र पाटील काळे शेतकरी संघटनेचे नेते पण आहे नेते पण आहेत ते, तेव्हा त्यांचं मी स्वागत मानण्याने करावं.
याच्यातले भारी येऊ राहिले आयफोन मध्ये, आयफोन मध्ये लय भारी येऊ राहिली.
तरी इथून पुढचे आपले दैनंदिन कार्यक्रमात संध्याकाळी आपल्या नेवाशाचा भूषण हरिभक्त परायण महंत देवीदासजी महाराज म्हस्के यांचं आठ ते दहा यावेळेस हरिकीर्तन होणार आहे आणि दुपारी प्रवचन सेवा. हा हरिभक्त परायण महंत गणेशानंद गिरीजी महाराज यांची चार ते सहा यावेळेस प्रवचन सेवा होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद होईल. सगळ्यांनी शांततेत घ्यावं चार ते पाच या वेळेस. म्हणून आज महाराज आले, आमचा आनंद आमच्या गोरेश गोशाळेला करेक्ट जवळपास बारा वर्ष पूर्ण झाले, आता तेरा वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. महाराज तुमचा आशीर्वाद आमच्या गावावर गोशाळेवर असावा अशी मी ग्रामस्थाची विनंती करतो. यानंतर लगेच महाराजांनी आम्हाला आशीर्वाद वचन पर बोलावं अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी सगळ्या संत महंतांच्या वतीनं आत्ताच ते नर्मदा भेटून आले, ते हरिभक्त परायण काळे महाराज बोलतील, त्यानंतर आपले देवगडचे बाबाजी बोलतील.
बोला महाराज बोला.
नमामि सद्गुरुं शांतम सिद्धांत विग्रहम पूर्ण ब्रह्म परमानंदम ईशाम आनंदी वल्लभम. श्री क्षेत्र वाकडी म्हटलं तर हरकत त्या ठिकाणी नाही. आदरणीय सद्गुरु किसनगिरी बाबा दत्तात्रय प्रभूंचा आशीर्वाद, आदरणीय आदरणीय बाबांचा आशीर्वाद, स्वामीजी पण वेळोवेळी या ठिकाणी येतात, काल्याचं कीर्तन पण त्या ठिकाणी आहे. एक तर पूर्ण या गोशाळेला या ठिकाणी होत आहे आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेली ही गोशाळा अतिशय श्रद्धेने ही मंडळी कार्य त्या ठिकाणी करतात. माता भगिनी असेल, पुरुष मंडळी त्या ठिकाणी असेल, काही स्टेजवर असतात, काही स्टेजच्या पाठीमागे त्या ठिकाणी असतात, पण फार मोठी सेवा ही मंडळी या ठिकाणी करतात. आतापर्यंत या गोशाळेला कुठलंही काही कमी त्या ठिकाणी पडलं नाही. भगवान कृष्ण परमात्म्याच्या रूपानं कोणीतरी त्या ठिकाणी उभं राहतं आणि ती सेवा त्या ठिकाणी करत. चारा असेल, सहकारी असेल, पाणी असेल, आता आपण यादी आपण त्या ठिकाणी बघितली. वास्तविक पाहता या असणाऱ्या गावावर आदरणीय बाबाजींचं फार मोठं प्रेम त्या ठिकाणी आहे.
तेवढा परमार्थ, तेवढी भक्ती या गावामध्ये त्या ठिकाणी आहे. अनेक सत्पुरुष यांचे चरणरज या गावाला त्या ठिकाणी लागलेले आहे. मला वाटतं तो व्हिडिओ अजूनही आपल्याकडे असेल, युट्यूबच्या माध्यमातून तो कायम त्या ठिकाणी ठेवावा. परम आदरणीय श्रद्धेय राजेंद्रदासजी महाराज आणि परम आदरणीय राधाकृष्णजी महाराज ज्यावेळेस वाकडी गावामध्ये बाबाजी सहित या ठिकाणी आले, साक्षात या गावामध्ये स्वर्ग अवतीर्ण झाला असं त्या ठिकाणी वाटलं. बडके वस्तीवर आदरणीय आपल्याच गावाचे भूमिपुत्र यांनी त्याचं फार मोठं नियोजन वस्तीवर त्या ठिकाणी केलं आणि हरिद्वार, ऋषिकेश, वृंदावन या ठिकाणी जसा सोहळा अनुभवायला भेटतो तसा तो अप्रतिम सोहळा या गावामध्ये त्या ठिकाणी झाला आणि आपण तो डोळ्याने बघितला हे आपण भाग्यवान त्या ठिकाणी आहे. मध्यंतरच्या कालखंडामध्ये या गावातले अनेक चांगले चांगले माणसं त्यांना त्या ठिकाणी निजी धामाला जावं लागलं. त्यातील कोरोनाचा कालखंड आला असेल, मध्यंतर थोडीशी आपत्ती त्या ठिकाणी असेल, निमित्त त्या ठिकाणी घडलं, पण त्या गावावरती एक प्रकारचं ते दुःख त्या ठिकाणी आलं. त्यालाही अख्खं गाव त्या ठिकाणी सामोरं गेलं. आज पंधरा दिवसानं त्याला एक वर्ष त्या ठिकाणी होत आहे. सुख आणि दुःख या नाण्याच्या दोन बाजू त्या ठिकाणी आहे. सुख आपण घाटाघाटा पिऊन घेतो, दुःख मात्र सगळं त्या ठिकाणी बसतो. पण निश्चितच या गोमातेची सेवा आपण करताय, भगवान परमात्म्याचं लक्ष आपल्या गावावर या ठिकाणी आहे. परिसरामध्ये आदरणीय बाबाजींना मी सांगू इच्छितो, सर्वात मोठं अन्नदान या परिसरामध्ये या वाकडी गावामध्ये होतं. माझ्या डोळ्याने बघितलं, तीन तीन चार चार पोत्याच्या डाळ बट्ट्या या गावात लागलेल्या आहेत. देणारी माणसं आहेत, सेवा करणारी माणसं त्या ठिकाणी आहेत. आजही गणेशानंदजी महाराज असतील, आदरणीय अशोकजी महाराज बुरुडे असतील, अधिकृत संत मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मला तर अगोदर काही ओळखलं सुद्धा नाही. बाबाजी संघ जेव्हा मी बोललो तेव्हा ते म्हणले काळे महाराज काय, कारण मला गाडीवर सर्वांनी पाहिलं पण दाढीवर प्रथमच या ठिकाणी पाहत आहे. उद्या प्रवचनाची सेवा त्या ठिकाणी आहे. सर्व महाराज म्हणजे आपलं प्रेम त्या ठिकाणी आहे.
अशी गोशाळा करण्याकरता, असे धार्मिक महोत्सव करण्याकरता, देवगडची सेवा करण्याकरता, नेवासा संस्थांची सेवा करण्याकरता या सर्व गोभक्तांना, सर्व ग्रामस्थांना, माता भगिनींना अकल्प आयुष्य तया कुळा माझ्या सकळा हरिच्या दासा, त्यांना कल्पापर्यंत आयुष्य लाभावं ही किसनगिरी बाबांच्या चरणी, माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी, हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करून माझ्या शब्दास विराम देतो.